नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे गाडी चालवता चालवता. <laughs> तर मित्रांनो, आपण मागच्या ब्लॉगमध्ये पाहिला तर पंढरपूर म्हणजे प्रति पंढरपूरचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर त्याच त्याच दिवसात तिकडनं डायरेक्ट आपण मोरबा डॅम्पला आता निघतो आहे. तुम्हाला थंबनेलला कळलंच असेल तर मोरबा डॅम्पला जाऊन काय काय करणार आहोत. तर मजा करणार आहोत. मजा म्हणजे फक्त डॅम बघणार आहोत आणि तिथे जरा थोडीशी पेटपूजा करणार आहोत, कारण त्या मागच्या व्हिडिओपासून आतापर्यंत आपण म्हणजे तुमच्या भावाने काहीच खाल्लं नाही आहे. तर भूक लागली आहे मला, तर आपण तेच खायला जाणार आहोत. आता मोरबा डॅम इकडनं मला 20 मिनिटावर दाखवत आहे, तर आपण पोहोचू 20 मिनिटावरती. पण त्याआधी मला काही थोडी सामग्री पण घ्यायची आहे, ती सामग्री घेऊ आणि मग जाऊ पुढे मोरबा डॅम. मित्रांनो, माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि थोडी पेट पूजा करायला घ्या. तर मित्रांनो, आपण ह्याच मध्ये रोड घेतला आहे, हा मोरबे गाव आहे. तर मोरबे धरण प्रकल्प इथे दिला आहे बघा समोर. मग इकडनं आपल्याला घ्यायचा लेफ्ट, म्हणजे तुम्ही जर मुंबईवरनं आलात तर तुम्हाला ते लेफ्ट घ्यायचा आहे, आणि जर इकडनं आलात तर तुम्हाला हा इथून मधून टर्न घ्यायचा, इथून टर्न घेऊन हा राईट घेऊन इथे जायचं आहे. चला, तर आपण आतमध्ये चाललो आहे मोरबे धरण प्रकल्प. रस्ता जरा कच्चा आहे.
ते समोरच आपल्याला दिसतोय धरण, तो धरण दिसतोय, पण आपल्याला जर वेगळ्या लोकेशनला जायचं आहे, त्याच्या किनारपट्टीला, त्या धरणावर नाही जायचं, आपल्याला दुसरीकडे जायचं आहे. चला इथून लेफ्ट आहे. आता हा रोड जातो का तिकडे माहिती नाही, बघायला पाहिजे का हा रोड जातो. मॅप ओपन करायला लागेल आपल्याला. ओके, पुढून टर्न आहे आपलं जायला. सेकंड टर्न झाला की तो रोड जातो पुढे. चला बघूया. तर मित्रांनो आपण आतमध्ये येतोय, अजून आतमध्येच चालतोय. मध्ये रस्ते दोन वेळा बंद मिळाले, तर परत रिटर्न येऊन दुसऱ्या रस्त्याला पकडायला जातात. हा फायनल रस्ता हा आहे आणि रस्ते थोडेसे कच्चे आहेत आणि ह्या गावच्या रस्त्यात असं जायचं आपल्याला, कडकड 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 करत. <laughs> पण भारी आहे. समोर बघा इथे या साईडला दिसतंय, माझ्या राईट साईडला आहे. आणि इथे हा गोरखगड आहे I think मला वाटतं वरती. ते मस्त मंडळी या गावची बसलेले आहेत. आणि आपला पुढून असं सरळ साईड साईडनेच जायचं आहे. पूर्ण गावच्या बाहेरचा रस्ता आहे. मी मधला टर्न घेतला पहिलावाला, तर तो न घेता आपला पुढचा टर्न घ्यायचा तो कोपऱ्यातनं, आणि तो मला वाटतं एकदम एंडला आहे. आणि मग त्या कोपऱ्यातला टर्न घेऊन नंतर तर डॅमच्या बाजूबाजूने रस्ता जातो. बघा इथून रस्ता आहे का, का इथं पण अडकलो आपण. डॅमकडे जायला कुठला रस्ता आहे?
त्या कालून
हां, तो पण काम चालू आहे तिथे. अजून कुठला फिरून रस्ता आहे?
अजून नाही.
ए यार मित्रांनो परत चुकलो आपण. नाव काय तुझं?
मानव.
मानव. अरे मस्त नाव आहे तुझं. तर मानव इथे आहे आणि आपण कुठे अडकलो आहे? अरे आपण भरपूर पुढे गेलो रे. हा रस्ता कुठे आहे तो? हा टर्न कुठे? हा टर्न जाय तो रस्ता आहे का रस्ता जायला?
हो ना, तू आला बाई, इथून रस्ता आहे तो बी इकडे असं आहे तिकडून खालून जायला लागल तेव्हा. खालून नाही तर रमेश दशा
इथे खाली उतर जागा ना कुठे?
नाही.
असं डॅमकडे, ह्या डॅमकडे गाडी जाते ना तिथे, मग कशी जाते?
ते रस्ता आहे शालपासून गवल ना जाया जाया गवल गावात जायला गावात.
हां चल बघतो जाऊन. आहे ना, चल thank you, thank you Manav. तर असं मित्रांनो रस्ता परत आपल्याला मिळत नाही आहे आणि इथे जायचं का माहिती नाही, रस्ते बंद काय आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत आणि आपण फिरतोच आहे फक्त. कधी जाणार पोचणार या मोरबे डॅमला? रस्ता कुठे जायला?
कुठे जायचं?
असं डॅमला साईडला रस्ता आहे ना तो,
हा, मग तो खाल ना तिकडनं.
तिकडे मध्ये काहीतरी काम चालू होतं, मग तो बोला वरून आहे.
नाही नाही, पुढे पुढे गेलात ना एकदम, पुढे गेलात की पुन्हा खालना असा रस्ता आहे.
हां thank you.
तर मित्रांनो बघा इकडं आपण वरती आलो, पण डायरेक्ट वरती गेलो आणि हा रस्ता दिसला नाही मला. तर हा छोटासा लाल मातीचा रस्ता आहे, इथून जायला आपल्याला वाट आहे. ओहो चिखल चिखल, गाडी घाण होणार, टाकावीच लागणार, पर्याय नाही. चला हळू जाऊया. चला तर गाडी आता हळूहळू न्यावी लागणार. आणि इकडंच कार गेल्या, त्या माझ्या मागच्या कार होत्या त्या 3 इथूनच गेलेत. हो, आणि आपण बरोबर आलो आहे. बघा इथे मगाशी काम चालतं म्हणून एवढं फिरून नाही चाललं, तर आपल्याला इथून असं जायचं आहे. आणि आपण सर्व बरोबर चाललो आहोत. हो हो ओ, एकदम गावचा रस्ता, कच्चा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याचं काम चालू आहे, अर्धवट झालेलं आहे, चालू करतायत ते लोक. इकडनं आता त्या कार बी सगळे गेलेले आहेत, टायर सगळे निशाण दिसत आहेत रस्त्यावरती. आणि असं पुढे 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 जायचं आहे आपल्याला. तर मला वाटतं आपण इथेच कुठेतरी बसावं आणि इथेच बघूया काय आहे का, जास्त लांब नको जाऊया. इथे काही बनवायला वगैरे, पण गाडी आपल्या जवळ असती तर बरी असते, पण इथे गाडी एकदम जवळ जाणार नाही. तर पुढे अजून एक रस्ता आहे, तिथून पुढे जाऊन बघूया. बाप्पा गाडी स्किट होते, <laughs> ब्रेक मारतोय ते. आव आव आव. मित्रांनो हा एवढा खतरनाक रस्ता आहे ना, बापरे. जर हा रस्ता डांबरी असता ना, इतक्यात 5 मिनिटामध्ये आपण निघून गेलो असतो. पण एवढा स्लो जावं लागतंय ना, त्यात ते चढण आहेत, मध्ये उतरण आहेत आणि खतरनाक चढण उतरण आहेत, असे पण नाहीत. परंतु टर्न बिन घेऊन त्याच्यानंतर गेलो की नंतर पुढे आपल्याला तो मस्तपैकी प्लेन पार्ट लागतो, जो डायरेक्ट आपल्या लोकेशनला म्हणजे एकदम तलावाच्या जवळ जाऊन उभं राहणार तसा लागणार आहे. बापरे, आणि बेकार आणि खतरनाक रस्ता आहे. इथून आता राहायला जायचं म्हणजे भाई टेन्शन आहे. बापरे, पब्लिक असते तर बरं इथे, नाही तर आता एकटा एकटा यावं लागल या खोणीतून. हाय हाय पब्लिक दिसले. हा हीच वाट आहे का बघूया आपण. यस बरोबर आहे. आणि ह्याच वाटेने सरळ सरळ जायचं पुढे.
त्या छोट्या वाटेतून बाहेर पडायचं आहे आणि मस्तपैकी आपला मोठा असा फेस म्हणजे एक भाई भाई. आणि इथे बंद केलं आहे. ओ नो, अरे यार आता लफडा केला इथे, कोणीतरी रस्ताच बंद केलाय. हे चुकीचं आहे, हे गलत आहे. ओके, आता काय करायचं, आता इथून आपलं चालत जायला लागेल आपलं सगळं सामान घेऊन. ठीक आहे, एवढ्या ह्याच्यात आपण जाऊ शकतो. तर मला ते फक्त बॉक्सच काढायचं आहे, बाकी गाडी फिरवून ठेवूया. चला पोचलोय फायनली आणि पटत कामाला लागूया. आता मित्रांनो अशा मस्तपैकी तलावाच्या जागी आपण आता इथे बनवतोय ऑमलेट फ्राय. तर इथे मस्त जागा आहेत, इथेच बनवून घेऊया. बसायला पण आहे दगड बिगड, तर अशा जागी पटकन बसून घेऊया. चला फटाफट कामाला लागूया आणि नाश्ता करूया. चला हा, तर मित्रांनो आपण मस्त की आता सुरुवात करतोय पटापट. लागले भूक, कांदा बिंदा आणलेला, थोडं कांदा बिंदा वापरूया. गॅस लावतो आणि तेल टाकतो आणि पटकन पहिले 2-3 ऑमलेट टाकून घेऊया सुरुवातीला. गरम झालेलं आहे, तेल गेलेलं आहे, आपण तेल घेतले, थोडंसं तेल आणलेलं आहे. हा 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 हा, वा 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 वा, तेल जास्त आलं. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता कुठेतरी हवा येते, माझ्या मते आपण तिकडे घेऊया, म्हणजे जेणेकरून हवा कमी लागणार. आपण सुरी आणलेली आहे. बघ अंड, तर पहिलं अंड टाकूया मस्तपैकी. पहिलं अंड तव्यात पडलेलं आहे. फ्लेम येई पण थोडा वेळ लागेल कारण गरम गरम होते, हवा येते. आपण इथला बॉक्स ठेवूया म्हणजे इथे हवा कमी लागणार. तर माझ्या मते 2 अंडी एकदम टाकतो, कारण सकाळपासून काय खाल्लं नाही आपण. मागच्या व्हिडिओमध्ये जे तिकडे होतो तेव्हापासून आपण उपाशी आहोत. आता मी थोडी टॅमॅटो आणलेले, तर वेगळं काहीतरी बनवायचा प्रयत्न करतो होतो. म्हणजे कुठे गेले टॅमॅटो आपले, तर टॅमॅटोचे असे फक्त स्लाईस कापतो आणि पिझ्झासारखं बनवतात ना पिझ्झा, तसं.
सुरीला धार नाही, सुरीची धार गेली आहे. ठीक आहे, आपल्याला एवढे बस झाले, आपल्याला एवढा पुरता. तर थोडंसं मीठ घेतो. मीठ पण आपण पिशवीतनं आणलेलं आहे, मसाला तोही आणलेला आहे. थोडं मीठ टाकावंच लागेल आपला. भाई कडक ना, मीठ उडतंय. थोडीशी हळद. कसं दिसतंय तुम्हाला दाखवतो, जवळून दाखवतो, टेन्शन घेऊ नका. आणि मसाला पण मी याच्यात काढून ठेवतो, जेवढा पाहिजे तेवढा आपण टाकता येईल. तिखट पाहिजे थोडंसं आपल्याला, एक नंबर. तर एक बाजू चांगली फ्राय झाली आहे, तेल जास्त झालेलं आहे, तर मी पलटी मारतोय. वा एक नंबर, जवळून दाखवतो या. हे बघा मित्रांनो, ऑमलेट कसं होत आहे, एक नंबर होत आहे बघा. आणि इथे मी याला टॅमॅटोचे गोल गोल कापले आहेत, म्हणजे ते पिझ्झावरती कसे असतात तसे तुम्ही गोल गोल सोडीन. जास्त साईज नाही, मला बदल एवढेसे. आपण जास्त ऑमलेट नाही करणार आहोत. तर हा ऑमलेट आता पटकन बाहेर काढतो, तेल भरपूर पडलेलं आहे ऑलरेडी. तर पटकन हा आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरे टाकून घेऊया. काय बोलताय? हा बोलताय नाही बोलताय? हां, प्लेट घेतली आहे आणि प्लेटमध्ये हा पहिला ऑमलेट टाकलेला आहे. तर पहिला होऊ दे, आता मी दुसरे ते टाकून घेतो. तर हा टोमॅटो पहिला टाकतो. हा टोमॅटो पडलेला आहे मस्तपैकी. आणि आता त्याच्या अंडी सोडूया दोन. बघा एक अंड सोडलेलं आहे, कारण आपल्याला लवकर करायचं आहे. आलो एक तर उशीर आपण, त्यात आता संध्याकाळ होत आले आणि काळोख होणार. आणि येताना तुम्ही रस्ता बघितला असेल, बेकार रस्ता होता, म्हणजे काळोख होणार आपल्याला. त्याच्या आधी आपल्याला पटकन पळायचं आहे, म्हणजे जास्त नाही, 2-3 ऑमलेट करणार आणि ते आपण मस्त की समुद्र किनारी नाही, तलावाच्या किनारी बसून खातोय. हां, तर हे फ्राय होत आहे तोपर्यंत इसको चखते. गरम आहे, भरपूर गरम आहे. दुसऱ्या ऑमलेटवरती मीठ टाकायचं राहिलं, मीठ टाकून घेऊया, मसाला टाकून घेऊया, कडक कडक, आणि मग पलटी मारूया. हे बघा मित्रांनो, ये देखिए दोस्तों कैसे बना है. वाह वाह, मस्त फ्राय होतोय. आता हे थोडं अजून ठेवतो. या.
लास्ट ऑमलेट एक नंबर. हे बघा पिझ्झा ऑमलेट. <laughs> पिझ्झा ऑमलेट खातो मित्रांनो, सुपर. वा मजा येते ऑमलेट खायला. इथे तलावाच्या किनारी मस्त आहे की अजून लवकर यायला पाहिजे होतो, मजा आली असती खरं. पण आपण होतो बाहेर तिकडे लोणावळा, तर लोणावळा डायरेक्ट इथे आलो आहे आणि आपण इथे आता मस्त की हा बेत बनवतो आहे. चला खाऊन घेऊया पटापट, कारण आपल्याला निघायचं आहे. पटकन भांडी बिंडी धुवायची ती पाण्यातच आणि निघूया. तर मित्रांनो मस्तपैकी ऑमलेट बघा, ऑमलेट झालेलं आहे फ्राय आणि आता आपण घेतोय खायला. वा, आणि जाम भूक लागलेली आहे, सकाळपासून आम्ही फिरतोच आहे. मी एक नंबर पिझ्झा ऑमलेट, टॅमॅटो मस्त झाला आहे, मस्त लोकेशन आहे, तुम्ही येऊ शकता इकडे. फक्त थोडंसं हे करायला लागेल कारण रस्ता बरोबर नाही आहे. तर तुम्ही बाईकने येऊ शकता, बाईक एकदम पण पुढपर्यंत येत नाही आहे. पुढे अजून लोकेशन आहे वाटतं काय तिथपर्यंत लोकेशन तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. पण हे आहे ठीक आहे. इथे मस्त फ्लॅट जागा आहे, तुम्ही कॅम्प लावून बसू शकतो. जेवण करा, खेळा, मजा करा, तुम्हाला कोणी काय बोलणार नाही. फक्त कचरा टाकू नका, जसा मी आता जमा केला आहे आता हा आहे तसा घेऊन जाणार. वा मजा द्या मित्रांनो, या आनंद घ्या. तलावाच्या म्हणजे ह्या डॅमच्या किनाऱ्याजवळ बसून आपण खातोय. वा, ते टॅमॅटो खातो ना तेव्हा ना मस्त वेगळी चव लागते ते टॅमॅटो आणि अंड, एक नंबर. वा, ॲक्च्युली ब्रेड बघणार होतो पण ब्रेड मला भेटले नाही. मला वाटलं गावात मिळतील, पण गावात ब्रेडच नव्हते. ते बोलले मार्केटमध्ये जाऊ, आपण परत रिटर्न कुठे जाऊ? म्हणजे ठीक आहे, अंड्याचा अंडू ऑमलेट ऑमलेट खाऊया. खाते ऑमलेट, पेट भरणे काय बस. बाकी सगळं सामान आवरून घेतलं आहे, भांडी धुवून पटकन बॅगेत टाकून दिले. थोडंसं सामान आहे, गॅस बी गरम आहे तो आपला, तो थंड होईल, मग त्याच्यानंतर आपण निघूया. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशी गंमत करायला पुढे या, म्हणजे माझ्यावर या, मला सांगा माझ्यावर पण मला पण यायचं आहे, या माझ्यावर.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन तुमच्यासाठी. तब तक बाय बाय बाय.